सर्वांना जोहार, सर्वांना मानाचा जोहार, जय आदिवासी. 129 विक्रमगड विधानसभा, मोहन बरकू जानकीबाई गुहे प्रचार करता करता धोंडमारे चिमेट या मार्गे आम्ही नाशिकच्या चंद्राचीवाडी या शेवटच्या आपल्या तालुक्यात पोचलेलो आहोत. हा प्रवास करताना किंवा प्रचार करताना खूप दूरवर जरी प्रचार करावा लागला तरी हा भाग आम्हाला नव्याने पाहावा लागला. सर्व बंधू आणि भगिनींना मी नम्र विनंती करेल की माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही तरी असं फिरता फिरता आपण ह्या चंद्राची वाडी, नाशिक त्र्यंबकेश्वर इथे पोहोचलेलो आहोत. इथून खोडाळा जवळ आहे, हे मी ते फर्स्ट टाइमच आलेलो आहे. ज्याप्रमाणे मी प्रचार करता करता इथपर्यंत पोहोचलेलो आहे, त्याचप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचेल की नाही, तरी पण तुम्ही मला भरघोस मताने विजय करा. कारण जी घडामोडी चाललेली आहे आणि राजकीय स्तरावरती ज्या टीका होत आहेत आणि धनगरांचा प्रश्न आणि धनगरांना पोटाशी घालणारा जो पक्ष आहे किंवा त्या धनगरांना जी बाजू मांडून पुन्हा पुन्हा त्यांना सांगतात की धनगरांना आरक्षण देऊ, हे खूप चुकीचं चाललेलं आहे. तर माझ्या प्रिय आदिवासी बंधू आणि भगिनींनो, याचा तुम्ही सारासार विचार करून तुम्ही मतदानमध्ये बदल करा, मतदान योग्य व्यक्तीला करा. समोरचे जरी असले तरी मी तुम्हाला मोहन कुमार गुहे या नात्याने तुम्हाला विनंती करेल की भारतीय ट्रायबल पार्टीचे उमेदवार म्हणून हॉकी आणि या बॉल या निशाणीवर मतदान करून त्यांनी 6 नंबरच्या क्रमांकावर समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, अशी मी आपणास नम्र विनंती करत आहे. जोहार, जय आदिवासी.